मांजर्डे ग्रामपंचायतमध्ये मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाचा शुभारंभ कार्यक्रम पार पडला. ग्रामपंचायत मांजर्डे, तालुका तासगाव येथे मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियानाचा भव्य शुभारंभ सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवाडे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन करताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी गावातील महिला आणि नागरिकांना पुढाकार घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात गटविकास अधिकारी अविनाश पाटील यांनी बचत गटाच्या माध्यमातून तालुक्यातील महिला समृद्ध करण्याचे काम सुरू असल्याचे सांगितले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल कारंडे, सरपंच संध्याराणी मंडले, ग्रामविकास अधिकारी अर्जुन खरमाटे, माजी जिल्हा परिषदेच्या सभापती कमलताई पाटील, उपसरपंच मोहन नाना पाटील यांच्यासह ग्रामस्थ, महिला, प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विशाल नरवाडे नरवाडे यांनी महिलांना गावाचे आरोग्य, शिक्षण आणि स्वच्छतेसाठी पुढाकार घेण्याचे आवाहन केले. यावेळी त्यांनी ग्रामपंचायत मांजर्डेला आदर्श ग्रामपंचायत बनवण्यासाठी प्रत्येक नागरिकाचे सहकार्य गरजेचे असल्याचेही सांगितले. ग्रामपंचायत स्तरावर आरोग्य, शिक्षण, स्वच्छता, महिला सक्षमीकरण आणि डिजिटल साक्षरता या क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावर काम करणार असल्याचे स्पष्ट झाले. यामुळे मांजर्डे गाव जिल्ह्यातील इतर गावांसाठी प्रेरणादायी आदर्श ठरेल, असा विश्वास माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी व्यक्त केला. जिल्हा सांगली संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
लीडर चांगला, लिडरशिप चांगली, नेतृत्व चांगलं, ते गाव, ते शहर, ते राज्य आपोआप समोर जाणार. त्याच्यामुळं इतका अभ्यास करून, कारण की मी सतरा सप्टेंबरला कार्यक्रम पूर्ण जिल्ह्यासाठी घेतला होता, तर जवळपास अठरा दिवस झाले, एकमेव सरपंचाकडून फीडबॅक मिळाला की त्या कार्यक्रमात मी काय काय बोललो. म्हणजे याच्यावर पण दिसतं की कोण किती ऐकलंय आणि कोण किती ऐकलं, दुसऱ्या कार्यक्रम सोडून दिलंय. कार्यक्रम संपला, विषय संपला. तुम्ही ते जरा साठवून ठेवलंय, मनात ठेवलंय. त्याबद्दल मला असं वाटतं की इथं तुमच्या गावात आम्हाला मेहनत करायचं काम जरा आमचं कमी झालेलं आहे, कारण की तुमचं नेतृत्व सक्षम आहे. असो, तर याच्या पलीकडे.